हा, पंडितरावचं अभिनंदन करतो. नाही, अभिनंदन पंडितरावचं का करत नाही मी? पंडितरावचं त्याच्यात काही श्रेयच नाही ना, त्यांना कळणारी कविता लिहिली यांनी, त्यांचं काय त्याच्यामध्ये अभिनंदन आहे? मी त्या लोकांना सलाम करतो आणि त्यांना मानतो की त्यांना कविता कळत नसून सुद्धा त्या घरात गंभीर कवित्री सांभाळतात.
विनम्र अभिवादन करतो आणि लोकनेते pratap Patil chikhalikar यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मी माझी कविता सादर करतो. आपण प्रेमाच्या कविता ऐकल्या, चंद्र तारे वगैरे या गोष्टी काय आम्हाला भेटल्या नाही कधी. आणि माझा ओबडधोबड चेहरा पाहिला तर तुम्हाला वाटत असेल की याचं प्रेम पण झालं नसेल, परंतु झालेलं आहे, थोडं वेगळ्या अंगाने आहे. तर
बिलकुल झालेला आहे. चेहऱ्याचा आणि प्रेमाचा काही संबंध नाही. आमचं झाले तर तुमचं न व्हायला काय झालं?
मी कविता वाचून दाखवतो. कविता गाता येत नाही अशाचा भाग नाही मला, परंतु आपण जर बघितलं की ताजमहल खूप चांगला बांधला म्हणून त्या बांधणाऱ्याचे बोट तोडले होते, आणि मी जर चांगली कविता गायलो आणि माझ्या भाऊने माझा गळाच कापला तर मी काय करू? त्याच्यामुळे मी कविता वाचून दाखवतो. कवितेचं नाव आहे गावाबाहेरचा ओढा. ती यायची दुपारच्या पारी, ती यायची दुपारच्या पारी, डोसक्यावर टोपलं घेऊन धुणं धुयाला. ती यायची दुपारच्या पारी, डोसक्यावर टोपलं घेऊन धुणं धुयाला, आणि मी शेळ्या चारायला गावाबाहेरच्या ओढ्यावर. ती यायची दुपारच्या पारी, डोसक्यावर टोपलं घेऊन धुणं धुयाला, आणि मी शेळ्या चारायला गावाबाहेरच्या ओढ्यावर. मी कपडे पिळून द्यायचो आणि कधी कधी धुवून, मी कपडे पिळून द्यायचो आणि कधी कधी धुवून. ती म्हणायची, तू धुतलेले कपडे पांढरे शिपत निघतात. मी कपडे पिळून द्यायचो आणि कधी कधी धुवूनही. ती म्हणायची, तू धुतलेले कपडे पांढरे शिपत निघतात. उचलून खांद्यावर घेतलं की बाबळीच्या शेंगा पाडायची, उचलून खांद्यावर घेतलं की बाबळीच्या शेंगा पाडायची. शेळ्या पोटभर शेंगा खायच्या, शेळ्या पोटभर शेंगा खायच्या. खांदा मजबूत आणि शेळ्या गुबगुबीत झाल्या होत्या, दिसट लागायसारख्या. उचलून खांद्यावर घेतलं की बाबळीच्या शेंगा पाडायची, शेळ्या पोटभर शेंगा खायच्या. खांदा मजबूत आणि शेळ्या गुबगुबीत झाल्या होत्या, दिसट लागायसारख्या. आणि नेमकं त्याच वर्षी तिचे हात पिवळे झाले, मी उद्ध्वस्त झालो आणि शेळ्या पोरक्या. धन्यवाद.